आज आपण बनवणार आहे बटाटा आणि वाटाण्याची रस्सा भाजी. त्यासाठी बटाटे घेतलेत अर्धा किलो, शिजवून घेतले आणि याची साल काढून घेतले हे बघ. आणि इकडे वाटाणे घेतले, वाटाणे पण मी शिजवून घेतले आणि त्यासाठी साहित्य घेतले मी. दोन कांदे आहेत मोठे, लसूण घेतलाय, अद्रक घेतलंय, तीन इलायची घेतली आणि दोन टमाटे घेतलेत कापून. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे टमाटे, अद्रक, लसूण आणि इलायची. आणि कांदा आपण परतून घेणार आहे. तर पहिलं बारीक करून घेऊया टमाटे आणि अद्रक लसूण. हे टाकूया टमाटे, लसूण, तीन इलायची, अद्रक, जिरे टाकूया एक चमचा. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलंय हे बघा टमाट्याची पेस्ट. आपण गॅस चालू करूया. तीन चमचे मी तेल टाकलंय. हे टाकूया आपण दोन दोन लवंग, दालचिनीचे तुकडे दोन टाकले, एक इलायची टाकले मोठी, कढीपत्ता टाकलाय, कढीपत्ता भरपूर टाकते मी, एक चमचा मोहरी टाकले. आता टाकणार आहे कांदा. आपण थोडं वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे रस्सा भाजी. कांदा चांगला परतून घेऊया लाल होईपर्यंत. कांदा आपला भाजून झालाय. आपण ग्रेव्ही केलेली ना टमाटा अद्रक लसूण ते टाकूया. त्याच्यात टाकूया मसाले, हळद टाकूया अर्धा चमचा, धने पावडर दोन चमचे, किकन किचन किंग मसाला एक चमचा आणि घरगुती कांदा लसूण मसाला तीन चमचे. तेल चांगलं तेल सुटूपर्यंत परतून घेऊया आपण. मसाला आपला चांगला परतून झालाय. हे आपण मिक्सरमध्ये वाटण केलेलं ना, त्याचं पा थोडं पाणी हे केलं, खंगळून घेतलं भांड. त्याच्यात टाकूया वाटाणा जो आपण शिजवून घेतलाय. हे पाणी फेकून नाही देणार मी, हे पण टाकणार आहे. वाटाणा चांगला परतून घेतला. मसाला खाली लागू नये म्हणून आहे ना आपण गॅस कमी करूया. थोडं पाणी होतं याच्यात. याच्यात टाकूया दोन चमचे मीठ चवीप्रमाणे, तुम्हाला लागेल तसं टाका. आणि जे आपण बटाटे शिजवून घेतले ना ते आता आपण ह्याच्यात टाकूया. आपण याची रस्सा भाजी करणार आहे, सुकी भाजी नाही करणार. म्हणजे आता अर्धा ग्लास पाणी वतलंय आणि जे वाटाणे शिजवून घेतले होते ना ते पण पाणी वतणार आहे. आता जे टमाटे होते ना, अर्धा टमाटा मी ठेवला होता शेवटी घालायला, बारीक कापून तो घालणार आहे.
आणि मी आता इथे दोन तीन बटाटे ठेवलेले, हे बघा, हे बटाटे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे आणि याच्यामध्ये टाकून देणार आहे. त्याने आपली भाजी घट्ट पण होईल आणि चवीला पण छान लागेल. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. जे आपण बटाटा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला ना, तो टाकूया त्याच्यात. बघा आपली भाजी पण किती छान घट्ट झाली आहे बघा. आता याला आपण दोन मिनिटं उकळून घेऊया आणि गॅस बंद करू. झाले दोन मिनिटं झाले, आपली बटाटा वाटाण्याची रस्सा भाजी तयार. छान झाली ना? टमाटे पण आपले दिसत आहेत वर. करून बघा, खूप छान लागते, खूप म्हणजे खूप छान लागते. झाली आपली तयार बटाटा वाटाण्याची रस्सा भाजी तयार. बनवून बघा, खाऊन सांगा.